आज रोहे इथं अनंत गीते यांची सभा पार पडली. यावेळेस अनंत गीते यांनी प्रतिस्पर्धी सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. सुनील तटकरे यांना भान नाही. अनंत गीते यांना जनतेनं सहा वेळा निवडून दिलंय. तटकरे हे माझा नाही तर जनतेचा आणि मतदारांचा अपमान करीत आहेत. त्यांनी याचं भान ठेवावं, असंही अनंत गीते यावेळेस पत्रकारांशी संवाद साधताना बोलले.
सगळ्या गलिच्छ राजकारणामुळेच या देशातल्या जनतेला आता शंका वाटायला लागली आहे की या देशातली नष्ट लोकशाही नष्ट होऊन या देशात हुकुमशाही येते की काय. आणि ते वातावरण ह्या असल्या गलिच्छ नीच हलकट राजकारणामुळेच या देशात निर्माण झालं आहे. आणि म्हणून जनतेचा विश्वास हा सत्ताधाऱ्यांवरचा उडायला लागलेला आहे. आणि म्हणून जनतेनं हा निर्धार केला आहे की राज्यकर्त्यांना जे काय करायचं असेल, परंतु जनता मात्र लोकशाहीच्याच बाजूने उभी राहील. कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही या देशातली जनता स्वीकारणार नाही. आणि म्हणून ज्याने ज्याने पक्ष फोडायचं काम केलेलं आहे किंवा पक्ष फोडलेले आहेत, या सगळ्या घटनांबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये क्रोध आहे, चीड आहे, संताप आहे, आक्रोश आहे. कुठल्याही प्रकारची सहानुभूती या पक्ष फोड्यांना जनतेच्या मनामध्ये नाही. उलट ती सहानुभूती आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे. आज ती सहानुभूती ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीशी आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता या पक्षफोड्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर, सुनील तटकरे टीका करतायत की अनंत गीतेंचं काम दाखवा आणि बक्षीस मिळवा.
<laughs> खरं म्हणजे हा प्रश्न हा म्हणजे याला उत्तर द्यावं की न द्यावं याची खरी गरज नाही आहे. ते माझा नाही अपमान करत आहेत, त्यांना भान नाही आहे. त्यांना म्हणावं तुम्ही लोकसभा लढवताय, तुम्हाला जनतेकडे मतं मागायला जायचं आहे. ज्या मतदारांनी सहा वेळा अनंत गीतेला निवडून दिला त्या मतदारांचा अपमान करतायत, भान ठेवा.
सर, भाजप ज्या पद्धतीनं चारशे पारचा नारा त्या ठिकाणी देतोय, ईव्हीएम मशीनमध्ये काही गडबड होण्याची शक्यता आहे का? विरोधकांचा खूप मोठा सूर आहे की ईव्हीएम हा चारशे पारचा.
नाही, ते तर आहेच आहे, हे आहे ते ते जगात या देशातल्या प्रत्येक नागरिकाला आता ते वाटतंय. ते म्हणतात साहेब तुमची हवा चांगली आहे, वातावरण चांगलं आहे, पण ईव्हीएमचं काय? अशा प्रकारची शंका निर्माण होणं हे या देशातल्या सत्तेचं आणि विशेष करून प्रधानमंत्र्यांचं फार मोठं अपयश आहे.
सर, उदय उदय सर.